हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही निघालोय. थांबा, इथे स्टे केला होता. स्टे कुठे केला होता दाखवते, जरा लांबून दाखवते. तर रात्री एवढं क्लिअर दिसत नव्हतं, आम्हाला पण दिसत नव्हतं. तर इथे स्टे केला होता आणि इकडे पूर्ण असं जंगल आहे. खूप लांब असं कुठंतरी आम्हाला स्टेसाठी भेटला होता. आणि बॅक एकदा दाखवते बघा. वातावरण एक नंबर आहे, पण मला उठायला उशीर झाला, कारण रात्री झोपायला उशीर झाला होता, म्हणून मग मी काही एन्जॉय नाही केला, काही शूट वगैरे पण नाही केलं. डायरेक्ट आंघोळ केल्याने निघालोय. आता कुठे काय माहिती कुठल्या बीचला चाललेत. तर आमच्या गाडीमध्ये आहेत एवढे लोक, एवढे लोक, आणि आम्ही आता निघालोय पुढच्या प्रवासासाठी. इकडे आमचा ड्रायव्हर हाय. ओ गाडी खोला. अशा प्रकारे खूप जास्त उशिरा उठून मस्त अशी फ्रेश होऊन निघालोय आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी. कुठल्या बीचला चाललेलो आता, कुठल्या बीचला चाललोय आपण? दिवेआगरला चाललोय. हे लोक फिश खाणार आहेत, हे लोक फिश खाणार आहेत. सॉरी, कॅमेरा कुठे आहे? अरे तुम्ही दिसत नाहीये. पण हे लोक फिश खाणार आहेत आणि आम्ही आहे प्युअर व्हेज वाले, म्हणून मला कोकणात आवडतं, पण मला बीचला जायला आवडत नाही. पण जाऊ दे, आता आलेत सगळे फॅमिलीतले म्हणून आम्ही पण आलोय. तर चला बघूयात कुठं जातो, काय एन्जॉय करतोय. <laughs> तसं नाही, मी आले ब्लॉग बनवायला. नाही जायचं पुढे. तर इकडने येते ट्रेन. खतरनाक वाली फिलिंग. संपली. झालाय नाश्ता आणि बाकीचे फॅमिली मेंबर्स करतायत नाश्ता. सगळ्यांचाच होत आलाय बऱ्यापैकी आणि बराच बराच वेळ झाला आम्ही थांबलो होतो आणि आता आम्ही निघणार आहे. आमचं थोडस खेळून झाल्यानंतर ना आम्ही निघणार आहे. कुठं हो? दिवेआगरला जायला. Bye bye. आमचे फॅमिली मेंबर, लहान पोरं इथं हे खेळताय. अगं बाई, कुठे गेलं? हे खेळतायत आणि हे बसले झोका खेळत. हा आमचा रॅपर, हा आमचा सायलंट बॉय. एक गाणं म्हटलं बाई रात्री म्हटलं. आणि इकडे ह्यांनी खुर्ची तोडली. यांनी नाही, कुठे गेले ते? अरे मी व्हिडिओ मध्ये प्रूफ बघितला, ते जिजू आहेत ना, तर त्यांनी खुर्ची तोडली. आता त्यांना सांगितलं ना तरी ते मान्य नाही करणार. कुठे गेले ते? हा तिकडे बिल काउंटरला आहे बघा. ह्यांनी खुर्ची तोडली, पण आता त्यांना दाखवलं ते मान्य पण नाही करणार. जोरात द्या. हा, द्या जोरात. द्या जोरात. द्या जोरात.
काय घाबरट आहे नाही बाबा मला. हा, जा उतर. बसा इथं पुढे जा. मामीला घाबरट. चला तर चाललं. तर आता आम्ही आलो इकडे. थांबा बरं का, टोपी घालू द्या. तर इकडे आता आम्ही आलोय दिवेआगर बीचवर आणि इकडे आमचं चालली आहे. परत मागच्या वेळेस आम्ही जिथे शॉपिंग केली होती ना, तिकडेच आम्ही इकडे शॉपिंग करतोय. इकडे बाळासाठी क्रॉक्स घेत आहे आणि इकडे मम्मी कुठे गेला? Mummy, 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 where is mummy? हा, तिकडे मम्मीसाठी ना ड्रेस घ्यायचं चाललंय. तर बघू आता काय घेतोय आम्ही. आम्ही आलोय आता बीचवर आणि इकडे मम्मीला फर्स्ट टाइम ड्रेस घातला. तिकडे आमचं पूर्ण फॅमिली आहे तिकडे. आणि ना असलं भारी वातावरण झालं. दिसते तुम्हाला कडे. हे धरा कॅमेरा. तर ना माझी टोपी वाऱ्याने उडून जाते म्हणून मी रबर लावलाय. तर फायनली आता माझ्या हातामध्ये फोन आलाय. खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला आणि ते सगळं शूट नाही करू शकले कारण खूप जास्त पाऊस होता आणि मोबाईल भिजत होता म्हणून. आणि माहित आहे, मी माझा लोकांना इकडं समुद्रात येऊन मोती सापडतो आणि मी माझा हा मोती समुद्रात हरवून टाकला. तर आमचे लोक चालले आहेत राईड करायला. मला काय करायची नाही, मला खूप जास्त भीती वाटते म्हणून मी काय करणार नाही, मी फक्त त्यांचं शूट घेणार. हे लोक आता ना हे लाईफ जॅकेट घालतायत. बापरे, मला म्हणताय सगळे चला चला, पण मी काही नाही, मी नाही जाऊ शकत बाबा. आता मी सोडून हे सगळे ही वाली राईड मारतात. कार काहीतरी आहे बाबा, माहित नाही, लहान मुलांची आहे. सगळ्यांनी ह्यांनी पॅकेज घेतलंय डायरेक्ट. तर हे बघा, असं बसवतायत लाईफ जॅकेट. बडबड का? तर अशा प्रकारे खूप सगळी बडबड ऐकून आता मी फायनली बसतीये ड्रॅगन मध्ये. तर मला भीती वाटत होती म्हणून कुणाला लय बडबड केली. मला तू काय लहान आहे का वगैरे अशी तशी बडबड केली. तयार झाले मी, आता मी चालले.
बसा बसा.
काय?
हा.
हारले का पीपुड बाबूबाई?
मामी सगळ्यात पुढे होती, मामी पण उडून अशी
काय झालं? काय झालं?
मम्मी, उतरा, मागं चला, मागं चला. मम्मी, आई, आई, मम्मी. चला, उतरा, दादा, मागं चला, मागं चला. घरी चला, घरी, घरी चला, घरी. घरी चला, घरी. नाही नाही, हिला परत बसवा. हिला परत बसवा. 200 रुपये देऊन का? आम्ही चाललो तर.